चला तर मग यावर्षी देखील आपण आलेलो आहोत Abudhabi इथे भरणारं शेख झायेद फेस्टिवलला. म्हणजे लास्ट इयर देखील इकडे आपण आलेलो होतो, पण यावेळेला बघूया कुठल्या नवीन देशाचं पॅव्हेलियन इकडे आहे का आणि चेक करूया. आणि मग मी तुम्हाला दाखवते वेगवेगळ्या देशांचे इकडे काय काय स्टॉल्स लागलेले आहेत ते. दुबईचं जेव्हा ग्लोबल विलेज सुरू होतं तर त्याच दरम्यान हे फेस्टिवल देखील इकडचं शेख झायेद फेस्टिवल स्टार्ट होतं. जर तुम्ही देखील यू ए ईमध्ये राहत असाल तर एकदा नक्की इकडे व्हिजिट करा. दुपारी चार वाजता हे स्टार्ट होतं. तर ह्याची तिकीट प्राईस आहे दहा दिराम आणि हे चार वाजता सुरू होतं, तसंच चार महिने चालतं. तर हे बघा, एंट्री केल्यावर हे असं दिसतं. अजून संध्याकाळ झालेली नाही आहे, त्यामुळे लाइटिंग नाही आहे. नंतर सुंदर असं लाइटिंग असतं. हे आपण टेस्ट ऑफ जपानमध्ये आलेलो आहोत. तर खाण्याच्या पदार्थांबरोबर असं स- देखील सगळं ठेवलेलं आहे इकडे विकायला. हे बघा, प्लेट्स वगैरे. आणि ह्या अशा स्नॅक्सच्या त्यांच्या व्हरायटीज आहेत. चॉकलेट्स देखील आहेत, बिस्किट्स. हे बघा, छोटे बार्स. हे असे वेगवेगळ्या प्रकारचे सॉफ्ट ड्रिंक्स आहेत. ज्यूस देखील आहेत त्याच्यात. तर हे एक शेख झायेद फेस्टिवलमधलं एक गोल्डचं शॉप आहे. हे बघा, असे मोठे मोठे नेकलेस वगैरे सगळे ठेवलेले आहेत. हे बघा, ह्या सगळ्या अरेबिक लोक जे लोकल्स आहेत तर त्यांनी बनवलेल्या, हाताने बनवलेल्या या सगळ्या गोष्टी आहेत, हँडमेड. हे बघा.
في ثنتين غير ثنتين غير خلقهن ما نفس ذي اللي يتمشى.
हे असे त्यांचे सगळे अरेबिक लोकांनी लोकल्सने लावलेले हे त्यांचे स्टॉल्स आहेत. तर हे आहे इराकचं पॅव्हेलियन. हे बघा हा गेट, त्याच्या आतमध्ये आता आपण एक चक्कर मारून येऊया. हे बघा, हे सगळं इराकच्या ह्याच्यात आहे. ड्रेसेस वगैरे आहेत. इराकच्या पॅव्हेलियनमधून बाहेर पडून आता आपण जपानच्या ह्याच्यात चाललेलो आहोत. हा बघा हा गेट आहे. आता आत जाऊया. थांबा, एक शॉप आहे. पर्सेस वगैरे बघा किती सुंदर आहेत. खाली परफ्युम्स आहेत. हे ज्या डिझाईन्स आहेत हे हँडमेड आहेत. हे बघा, आहे थायलंड पॅव्हेलियन आणि हा आहे त्याचा गेट. हे थायलंडचं आहे. आतमध्ये बघा खाण्यासाठी असे वेगवेगळे आहेत त्यांची अशी व्हरायटी. चालून चालून पाय खूपच दुखले तर इकडे थाय मसाज देखील आहे. हे बघा, फूट मसाज वगैरे आहे इकडे. हे देखील सगळं थायलंडच्याच आतमध्ये आहे. हे बघा.
तर आपण आता इराणच्या पॅव्हिलियनमध्ये चाललो आहोत. हा तिकडचा बाहेरचा गेट आहे आणि छोटी छोटी दुकानं आतमध्ये आहेत. चला बघूया. एक स्वीट्स, सॅफरन, तिकडचं परफ्यूम, सरबत, ड्रायफ्रूट्स, चॉकलेट्स, ह्याचं सगळं आहे.
हे बघा, बदाम, रोस्टेड शेंगदाणा, खारे पीनट्स, वेगळ्या वेगळ्या टाईपचे पीनट्स आहेत, कॅरमल पीनट्स आहेत. म्हणजे की किशमिश बघा कशी आहे ती. पुढे पिस्ता आहे, जर्दाळू आहेत, पुढे चिप्स वगैरे आहेत. यांचे स्पायसेस आहेत, वेलची आहे, सॅफ्रनचं दुकान आहे हे. वेगळे वेगळे fancy gift items, crockery, bags, purses. हा चायनाचा आहे पॅव्हिलियन. चला आतमध्ये जाऊन बघूया काय ते वेगळं आहे ते.
Until you die, sir. You first die than the
कपबशा बघा किती वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या कपबशा, colourful. U S charges chargers वगैरे बघा.
Four piece, one piece.
हे सगळे वेगळे वेगळे खाण्यापिण्याचे स्टॉल्स आहेत, पुढपर्यंत सगळे आहेत असे. त्यांचे काय काय डान्स शोज चालू वगैरे आहेत, त्यामुळे हा असा आवाज येतो आहे. असे मध्ये मध्ये छोटे छोटे खाण्याचे स्टॉल्स आहेत. या स्टॉलचं नाव बघा काय, डॉक्टर बटाटा. बघा आपल्या इंडियाचं पॅव्हिलियन पण आहे इकडे आणि त्याच्या बाजूला टर्कीचं आहे. आपण आता दोन्हीकडे जाणार आहोत.
तर हे टर्कीचं पॅव्हेलियन आहे. हे बघा, आता आपण त्याच्या आतमध्ये जाऊया. बॅग्स, पर्सेस आहेत. हे सगळे हँडमेड सोप्स आहेत. हे टर्कीच्या आतमध्ये आहे हे शॉप सगळे. तर आता आलो आहोत आपण इंडियाच्या पॅव्हेलियनमध्ये. हे बघा, हा गेट आहे. आपण आता आत जाऊया. हे पण आदिवासी तेलचं शॉप आहे. ह्याच्यात एवढं काय खास इंडियाच्या पॅव्हेलियनमध्ये नाही आहे, अजून स्टॉल्स लागायचे आहेत, कारण आता हे आत्ताच सुरू झालेलं आहे. तर हे आहे इजिप्त. हे बघा, हे आतमधून पॅव्हेलियन आहे. हे गेटच्या बाहेर असं, हे बघा, आणि हा त्याचा एंट्रन्स आहे.
हे आहे यमेन. ह्याच्यात पण जास्त दिसत नाही आहेत स्टॉल्स वगैरे, तरी आपण चेक करूया. तर हा यमेनच्या आतमध्ये हा जो मसाला दिसतोय हा बिर्याणी मसाला आहे. हे बघा, आपले नॉर्मल गरम मसाल्यासारखाच आहे, पण अजून काही वेगळे पदार्थ ह्याच्यात देखील आहेत. हे बघा, हे मध आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. हा गावठीवाला लसूण आहे, नुसताच खायचा आहे, जेवणात वगैरे नाही वापरायचं आहे. तर हे आहे अमेरिका. हे बघा, आत काय आहे माहिती नाही, खरंच अमेरिकेचे शॉप्स आहेत का? क्रिसमस येत आहे त्यामुळे हे बघा क्रिसमस ट्री आहेत. हे आहे पाकिस्तानचं पॅव्हेलियन. हे पाकिस्तानी मटेरियल्स आहेत सगळे. हे बघा, हे सगळे जॅकेट्स वगैरे आहेत त्यांचे, फरवाले, लेदरवाले. हे बघा, हे कार्पेटचं शॉप आहे. हे बघा, हे सिरियाचं आहे. हे बघा, इकडे पण हे जॅकेट्स वगैरे आहेत. हे बघा, हे रात्रीच्या वेळेला हे असं दिसतंय. हे बघा, तर आता आम्ही गेटच्या बाहेर आलेलो आहोत, फिरून झालेलं आहे. पाय लिटरली इतके दुखत आहेत. आणि हे बघा, बाहेरचा परिसर हा असा आहे. चला तर मग मी शेख झायेद फेस्टिवलच्या आता बाहेर आलेली आहे आणि बाहेर बघा किती सुंदर असं लाइटिंग केलेलं आहे. हे बघा किती छान दिसतंय. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.